कशा हावरी बा.
आम्ही आलो धरणाला, आम्ही गाडी वगैरे घेतली, ताक पिवायला थांबलेलो. म्हणजे मी नाही, मम्मी पप्पा ये आणि सेजलताई यांच्या सगळ्यांचा पिऊन झालं. या पण यावी ना पिला.
चला तर आता सगळी घरात गाडीत बसली, <laughs> घरात बसली बोलतोय. इकडे चैत्राले मम्मी, सेजल डायरेक्ट माग,
घरात बसले आणि निघलो हा, घरात बसले आणि निघलो जेजुरीला.
इकडे पप्पा बसल्या.
फायनली आम्ही पोचलो जेजुरीमध्ये. तर चला गाईज.
गुड मॉर्निंग मित्र, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube channel वरती. तर आम्ही आता गडबडीन घाई गडबडीत निघलो. प्लॅन पहिलेशीच ठरलेला होता, पण आम्हाला टाइम जास्त झालाय. आता आम्ही निघलो सगळी जेजुरीला, मम्मी वगैरे पप्पा, मम्मीला सेजल बसते गाडीने.
मम्मी तुमचा गजरा कारालाच पाहिजे, नंतर कारा तो ना डोक्यान जाते त्याचा वास म्हणून बोललो.
राहून दे ना, तुला काय पडले.
आम्ही आलो धरणाला, आम्ही गाडी वगैरे घेतली. तर चला इकडे आहे ना, आम्ही आता थांबलो नाश्ता करायला. तर चला सगळे फ्रेश आलो. आणि इकडे आहे ना मी ढोकला घेतला आणि अजून यांचा वडापाव येतात. तर चलो.
कपलो डोकला
आणि आता आहे ना आम्ही येऊन गाडीन वगैरे बसलो आणि डायरेक्ट आता निघतो ऑन the way Jejuri. तर चला. आणि पप्पा पाठी शिफ्ट झालं कारण की पप्पा आली झोप.
बुलटे आउट.
सेजलताई जलम पाठी. आणि फायनली आम्ही पोचलो जेजुरीमध्ये. तर चला गाईज. पावती
तर आताच आहे ना आम्ही पोचलो जेजुरीला आणि इकडे तयारी म्हणजे काय कुर्ता बदलला फक्त मी,
तयारी वगैरे केली आम्ही. नवीन ज्वेलरी
ज्वेलरी बदलली आणि आम्ही चाललो आता दर्शनाला.
टाका उचल के दीर्घायुष्य देवा, सुख देवा, शांती देवा, पीडा पिडा दूर कर. ओटी करा, ओटी मधला पदर,
पदर
हाच पदर बरोबर आहे. लक्षण द्या ओटी शंभर त्यांच्या.
हे पैसे आणतो
काय सांगितलं? ओटी.
सगळे द्यायला लागतील बोलतो. दे पन्नास दे.
आणि आता आहे ना आम्ही चाललो लाईनीला, म्हणजे लाईनीतच आहोत, चालतो आम्ही पटापट पटापट. तर चला, त्यांची गँग आहे. आणि आमचं दर्शन वगैरे झालं आणि आम्ही आता आलो बाहेर, तर फोटो वगैरे काढतो आणि निघतो. चला. आणि आमचं ना फोटो वगैरे काढून झालं आणि आता आम्ही चाललो दुसऱ्या साईडशी, तिथून आम्हाला सगळा बानुबाईची वगैरे मेंढरं वगैरे बघायला भेटतील. तर आम्ही ते साईडशी चाललो. तर चला. ताक पिवायला थांबलेलो, म्हणजे मी नाही, मम्मी पप्पा ये आणि सेजलताई यांच्या सगळ्यांचा पिऊन झालं. या पण यावी ना पिला,
हिला ना तीच होईल. हा
मला सोस लागली.
या इकडे आहे ना ताकना पिला यांनी काकऱ्या घेतल्या, खरी काकडी कशा हावरी बा. मेंढरा बघायची होती, मेंढरा बघायला आले बाई.
हा मामीने बघलेले आहेत.
आम्ही पण बघलेली आहेत सगळे. आमचा आहे ना दर्शन वगैरे झाला आणि आम्ही खाली उतरलो आता. ही तोंड बाई जा. चला तर घरी जाऊ, लगेच निघायचं आहे.
आणि इकडं आयला आम्ही आता दोन तीन वस्तू घेतो इकडूनशी आणि मग जातो.
चला तर आता सगळी घरात गाडीत बसली, <laughs> घरात बसली बोलतोय. इकडे चैत्राले मम्मी, सेजल डायरेक्ट माग,
घरात बसली आणि निघलो. हा घरात बसले आणि निघलो जेजुरीला.
इकडे पप्पा बसल्या. चला आता निघलो आम्ही कुठेतरी ऊसाचा रस पियाला थांबू जरा, रसवंतीला थांबू. चला
नाही ना आम्ही इकडे आलो जेवायला, मस्तपैकी जेवायला बसतो आता. आणि इकडे आहे ना पहिले आमचा मसाला पापड आला ते घेता होता आम्ही खाऊ. चला. आणि इकडे आहे ना आता आमची पनीर चिल्ली पण आली स्टार्टर मध्ये, तर ती घेता होता आम्ही खाऊ. आणि इकडे आहे ना आमची पनीर नाही पनीर तवा आलेला आहे, तर आम्ही आता जेवतो.
बस बस एकच एक एकच दे.
तर चलो. आणि आता इकडे आम्ही घेतो सगळे आता जेवून.
पनीरचं पीस नका टाकू बोलतो, ग्रेव्हीत टाका. आता मिक्स आहे, तुम्ही पनीर पीस नाही, ग्रेव्ही कसा खाऊ.
<laughs> नाही जेवून वगैरे झाला आणि आम्ही निघलो आता घरी जावाला. तर चलो. आणि आता ना भाऊ आणलं ताईंचा खावाला नेवाला, तर चला ताईंना खावाला दिला आणि चाललो.
इथून निघा रसायनी मार्गे ना.
आणि जाताना आहे ना आम्ही मामाला सांगून गेलतो का आम्ही बरं आठ आठला पोचतो धरणाला, कम्प्लीट दोन मिनिटं होतात आठला.
मामा बोलतो बारा वाजतील.
हा, आणि विषय असा झाला का आम्हाला मेन खिडूकपाड्याच्या इकडे ट्रॅफिक लागली, नाही तर आम्ही बरोबर पावणे आठला.
जाताना पण ट्रॉफिक लागली थोडीशी, जाताना पण ट्रॉफिक लागली जरा जास्तच.
येताना ट्रॅफिक लागली, येताना जास्त लागली, कंटाळा आला.
जाताना पण तेवढीच होती हे.
हम्म नशीब ती.
जाताना आपण जेजुरीलाच नसतो पोहोचलो लवकर.
हो, तर चला आता डायरेक्ट आपण धरण्याला जाऊ.
तो कालची सर्व्हिस रोडने गाडी टाकली म्हणून आपण.
आणि आम्ही आहे ना धरणाला पोहोचलो आणि मामा वगैरे सगळं इकडे आहेत. आणि आणि धरणाशी आम्ही डायरेक्ट घरी आलो आणि मी आता बसलोय, मी ठेवलंय की पाणी तापत अड जातो डायरेक्ट आता अंघोळीला आणि आंघोळ वगैरे करते आणि तुम्हाला भेटेल. माझं पार्सल पण आले, तो आपण नंतर ओपन करू.